कोल्हापूर शहर परिसरामध्ये कीटकजन्य आणि जलजन्य दूषित पाण्याच्या आजाराचं प्रमाण वाढत असल्यानं महापालिकेच्या साथ रोग विभागामार्फत शहरामध्ये सर्वेक्षण सुरू करण्यात आलं आहे. आशा वर्कर्स यांच्या माध्यमातून प्रामुख्यानं कावीळ, डेंग्यू या आजाराचं सर्वेक्षण करण्यात येत आहे. शहरामध्ये बारा हजार पाचशे चोवीस नागरिकांची विविध भागामध्ये तपासणी केली असता तपासणीमध्ये दहा तापाचे रुग्ण आढळून आले. बेचाळीस नागरिकांचे रक्तजल नमुने तपासणीसाठी घेण्यात आले.
कोल्हापुरातील सर्वेमध्ये डेंग्यू डास अळी तपासलेल्या घरांची संख्या दोन हजार तीनशे सहासष्ट असून यामध्ये पंचवीस घरांमध्ये डेंग्यू डास अळी आढळून आली. या घरातील कंटेनरची तपासणी करून त्यातील चोवीस कंटेनर रिकामे करण्यात आले, तर सहा कंटेनरमध्ये औषध टाकण्यात आलं. विविध भागात सर्वेक्षण करण्यात आलं. आशा वर्कर्समार्फत अनेक भागात जनजागृती करण्यात आली. ताप आल्यास नजीकच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलं. डासांची संख्या कमी करण्यासाठी डासांच्या उत्पत्तीची स्थाने नष्ट करणं आवश्यक आहे. त्यासाठी साठवलेली पाण्याची भांडी रिकामी करून एक दिवस कोरडा दिवस पाळणं आवश्यक आहे, अशा सूचना देण्यात आल्या. नकळतपणे साठवलेल्या पाण्यातील आळ्याही दाखवून ते पाणी कशाप्रकारे टाकून द्यायचं याचंही प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं.